नमस्कार, आज आपण आळूसोबतच एक वेगळी भाजी टाकून आज गरगटा किंवा फतफतं बनवत आहोत. तर एक जुडी मी आळूची घेतलेली आहे. आळूची ही पानं कोवळी आणि हिरवीगार अशी आहेत. हा भाजीचा आळू आहे. हा खास भाजीसाठी फतफतं बनवण्यासाठीच वापरला जातो. तर ही जुडी आणली तेव्हाच मी धुवून घेतलेली आहे, पुन्हा आपण धुणार आहोत. त्याची मी अशी पानापासून देठं वेगळी करून घेतलेली आहेत आणि देठ आपण असा तोडून याची वरची साल बाजूला करून घ्यायची आहे. कितीही देठं कोवळी असली तरी थोडी थोडी अशी साल काढली की ती छान शिजतात सुद्धा आणि आपल्या तोंडामध्ये असं ते धाग्यांसारखं साल येत नाही तोंडामध्ये. म्हणून मग अशी पातळ वरची साल काढून टाकायची सर्व देठांची आणि पानंसुद्धा अशी फोल्ड करून आपण बारीक कापून घ्यायची आहेत. पुढचा थोडासा कठीण भाग असतो तो काढून टाकायचा आणि चार पाच पानं एकत्र करून सुद्धा तुम्ही असं बारीक कापून घेऊ शकता. देठ आणि पानं आपण अशी सर्व कापून घ्यायची आहेत आणि भांड्यात टाकून आपण पाण्यात टाकून ठेवायची आहेत. सुरुवातीला सुद्धा एकदा आळूची ही जुडी मी धुवून घेतली होती. हा भाजीसाठी फतफत बनवण्यासाठीच आळू वापरला जातो. हा आहे आंबट चुका. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा माहिती असेल सुद्धा किंवा नसेल सुद्धा. याची पानं खूप नाजूक अशी असतात, एकदम मऊ लुसलुशीत अशी असतात. याला आंबट चुका म्हणतात खरं, पण खूप आंबट नसते ही भाजी. आंबट चुका, चाकवत हा बऱ्यापैकी आळू, शापू, हिरवी हरभऱ्याची भाजी यासोबत वापरून याची भाजी बनवली जाते. ज्या पण भाजीमध्ये हा चुका वापरला जातो त्याच्याने भाजीला खूप छान चव येते. तर ही चुक्याची भाजीसुद्धा मी साफ करून घेतली आहे आणि पानांसोबत त्याची कोवळी देठंसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता याची पानं अगदी मऊ लुसलुशीत अशी असतात, पालकपेक्षा सुद्धा एकदम मऊसूत अशी असतात. चव याला खूप छान असते. तर आता ही सुद्धा आपण बारीक कापून घेऊया. गॅसवर मी कुकर ठेवला आहे, त्यामध्ये अगदी एक चमचा तेल टाकून त्यामध्ये आळूची देठं आणि पानं टाकलेली आहेत. त्यावरच आपण कापून घेतलेला, स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आंबट चुका त्याची पानंसुद्धा टाकून घ्यायची आहेत. अर्धी वाटी पाणी टाकून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. याची सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये टाकण्यासाठी मी दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि या बेसन पीठमध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट हळद टाकून घ्यायची आहे. मीठ मी सर्व भाजीला पुरेल इतकंच वापरलेलं आहे, तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि हे लाल तिखट, हे तिखट बऱ्यापैकी तिखट आहे, त्यामुळे मी दोन चमचे वापरलं आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरचीचा वापर करायचा असेल तर मिरच्याचे बारीक तुकडे करून तुम्ही जेव्हा आपण भाजी कुकरमध्ये शिजायला टाकतो तेव्हा सुद्धा टाकू शकता.
थोडंसं पाणी टाकून या बेसन पिठाचा आपण छान असा घोळ बनवून घ्यायचा आहे आणि तो आपण या भाजीवर टाकायचा आहे. अशा प्रकारे आपण बेसन पीठ टाकल्यामुळे ते सर्व भाजीमध्ये छान मिक्स होतं, छान शिजतंसुद्धा आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं. दहा पंधरा मिनिटापूर्वी मी दोन चमचे हरभऱ्याची डाळ आणि एक चमचा कच्चे शेंगदाणे भिजत ठेवले होते. खूप जास्त वेळ नाही भिजवायचे कारण आपण ते कुकरमध्ये शिजवत आहोत. आणि सात आठ चिंचेचे बोटूक भिजत घातले होते ते सुद्धा पाण्यासकट टाकले आहेत आणि थोडासा गूळ टाकला आहे. कोणताही गरगटा फतफत जेव्हा बनवतो किंवा आळूचा वापर करून आपण बनवतो त्यामध्ये चिंच आणि गुळाचा वापर केलाच जातो, कारण आळू घशाला थोडासा खवखवतो. त्यामध्येच मी एक वाटी पाणी टाकून हे आपण आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण यामध्ये आता टाकलेलं आहे, तिखट, मीठ, बेसन पीठ, हळद वगैरे. आता याच्या मीडियम गॅसवर चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता बेसन पीठ भाजीमध्ये अगदी छान एकसंघ मिक्स झालेलं आहे. आता आपण हे स्मॅशरने थोडंसं स्मॅश करायचं आहे. कोणतीही गरगटा भाजी, फतफत भाजी ही मिक्सरमधून काढायची नाही किंवा खूप गंधासारखी बारीक वाटायची नाही, त्याची चव निघून जाते. थोडेसे भाजीचे कण, थोडेसे आळूची देठं, शेंगदाणे, हरभर हरभरे किंवा हरभऱ्याची डाळ दाताखाली आली ना मसाल्यांसोबत खूप छान चव लागते, त्यामुळे खूप बारीक वाटायचं नाही. आता याला फोडणी करण्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल आणि राई जिरं मी एकत्रच टाकलं आहे आणि चार मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जर वाटलेली मिरची नको असेल तर तुम्ही मिरचीचे मोठे तुकडेसुद्धा टाकू शकता किंवा फक्त लाल मिरची पावडरचासुद्धा वापर करू शकता. सात आठ कढीपत्त्याची पानं, दोन तीन लाल मिरच्यासुद्धा फोडणीत घातलेल्या आहेत आणि हिंग टाकून दोन इंचाचा आलं आपण किसून टाकायचं आहे. फोडणीमध्ये असं ताजं ताजं आलं किसून घातलं ना खूप छान चव येते. आणि ही चरचरीत अशी मस्त फोडणी आपण त्या भाजीवर टाकून घ्यायची आहे. लाल मिरच्यांची चवसुद्धा फोडणीमध्ये उतरते आणि मस्त अगदी सुवास येतो. ही सर्व फोडणी आपण भाजीवर टाकून घेतलेली आहे. भाजीचा अगदी मस्त सुगंध येतोय, खूप छान लागते चवीला ही भाजी. त्याला दाटसरपणा पण आलेला आहे. यामध्ये मी आता दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता किंवा याऐवजी तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरंसुद्धा खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून टाकलं ना खूप छान चव लागते. आणि फोडणी केलेल्या कढईमध्येच मी थोडं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा टाकलं आहे. आपल्याला कितपत दाटसर आणि कितपत सैलसर हवं आहे त्या प्रमाणात आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजी बेसन आपलं छान शिजलेलं आहे. पाच एक मिनिटं ह्याला मंद गॅसवर शिजून द्यायचं आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकलेलं आहे. आवडत असेल तर ओलं खोबरं टाकू शकता, चव खूप छान लागते.
हा आंबट चुका आणि आळूची भाजी किंवा फतफत एकदा जरूर करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे. सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मस्त अशी गरमागरम आपली आळू आणि चुकाची भाजी फतफत गरगटा तयार झालेला आहे. त्यासोबत जवस, तीळ, लसूण, खोबरं, शेंगदाणे, लाल तिखट, जिऱ्याची ही मिक्स चटणीसुद्धा मी ठेवली आहे. याची रेसिपी देखील अपलोड केली आहे, मी लिंक देते, जरूर चेक करा. मस्त अशी गरमागरम चपाती, मिक्स चटणी आणि आळू आणि आंबट चुक्याची ही भाजी किंवा गरगटा करून पहा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.